मीन्स expansions Formulae ज्याला म्हणतो आपण वर्ग आठवीमधील, त्याला practice set आज आपण 5.1 पाहणार आहोत. तर तुमच्यापुढे मी पहिलंच एक्झाम्पल घेतलं आहे बघा, practice set 5.1 मधलं. ओके, पहिलंच एक्झाम्पल आपण आज सॉल्व करणार आहोत. कंसामध्ये ए अधिक 2, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा 1 असं एक्झाम्पल दिले. जर तुम्ही सेमी किंवा मराठीला असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला practice set 5.1 मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघूया आपण practice set 5.1 कसा सोडवायचा. बघा, पहिलंच एक्झाम्पल आहे ए अधिक 2 ए वजा 1. सिम्पली असं जेव्हा तुम्हाला एक्सपांड दिलेलं असेल किंवा विस्तार करण्यासाठी दिलेला असेल तेव्हा काय करायचं, या पहिल्या कंसातल्या ए ने ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं, दुसऱ्या अधिकच्या 2 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं. कसं बघा, या ए ने हे पूर्ण कंसाला गुणायचे म्हणजे ए कंसामध्ये ए वजा 1, दुसरीकडे अधिक 2 ने सुद्धा गुणायचे, मग कंसामध्ये अधिक 2 गुणवले कंसामध्ये घेऊन टाका, म्हणजे गुणाकाराचा संबंध येईल. आता आपल्याला ह्या ए ने ह्या पूर्ण कंसाला गुणायचे म्हणून आपण लिहून घेतलं, अधिक 2 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणायचे म्हणून लिहून घेतलं. आता गुणाकार करून घेऊ आपण. गुणाकार करून घ्या. ए गुणवले ए काय येणार आहे तुम्हाला, ए चा वर्ग येणार आहे. पुन्हा वजाला वजा जसाला तसे ए गुणिले 1 ए, म्हणजे ह्या ए ने पूर्ण कंसाला गुणायचे तुम्हाला, ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचे. परत अधिकच्या 2 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणायचे, म्हणजे कंसामध्ये जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्येला गुणायचं असतं. अधिक 2 ए ला गुणलं तर अधिक 2 ए, अधिक वजा गुणाकारात अधिक वजा वजा होतं, 2 गुणिले 1 बे 1 बे. पुढे ए वर्गाला ए वर्ग जसाला तसा, वजा अधिक वजा होईल, वजा अधिक वजा होईल, पण मोठ्या संख्येचे चिन्ह, मोठ्या संख्येला अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे इथं मोठी संख्या 2 ए आहे, 2 ए ला अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिक देऊन टाका. 2 ए मधून 1 ए गेला, इथं राहिलं ए, आणि हे वजा 2 वजा वजा 2 ला वजा 2 जसाला तसं. या पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे. ओके, बघा, जरी तुम्ही सेमी किंवा मराठी मीडियमला कोणत्याही मीडियममध्ये असू द्या, तुम्हाला या पद्धतीने तुम्ही practice set 5.1 सोडू शकता. एक्सपांड दिलेला आहे बघा तुम्हाला विस्तार प्रश्न आपण पहिला घेतला हा. आता प्रश्न दुसरा जर समजत नसेल तर कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता, किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे बघा, त्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. ओके, NMS live class तुम्हाला जर करायचे असतील तर NMS चे लाईव्ह क्लास सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मला मेसेज करा, जर तुम्हाला लाईव्ह क्लास NMS चे करायचे असतील तर बघा, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती मला मेसेज तुम्ही करू शकता लाईव्ह क्लास जॉईन करण्यासाठी. आपण पुढला प्रश्न घेणार आहोत, लक्षात घ्या. पुढला प्रश्न आपल्याला काय दिला बघू, practice set 5.1 मध्ये. ओके, practice set 5.1 बघा, त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न आपल्याला दिला बघा, practice set 5.1 मध्ये वर्ग 8वी विस्तार सूत्र expansion formulae in bracket m minus 4 bracket close, m minus 4 bracket close, another bracket m plus 6, m plus 6 म्हणजे m वजा 4 आणि दुसऱ्या कंसामध्ये m अधिक 6. आता सांगितलं त्या नियमाप्रमाणे ह्या m ने ह्या पूर्ण ब्रॅकेटला गुणून घ्या, म्हणजे m कंसामध्ये m अधिक 6. ओके, ह्या m ने आपण ह्या पूर्ण कंसाला गुणून घेतलं, गुणून घेतलं, लिहून घ्या. परत ह्या वजा 4 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणायचे, वजा 4 गुणवले m अधिक 6. ओके, या पद्धतीने आता आपण गुणाकार करून घेऊ. ह्या m ने ह्या पूर्ण कंसातल्या संख्येला गुणा, वजा 4 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसातल्या संख्येला गुणून घ्या, गुणाकार करून घ्या. m गुणिले m किती येतोय हो? m गुणिले m, m चा वर्ग, अधिकला अधिक जसाला तसे m गुणिले 6, 6 m, परत वजा 4 गुणवले m, वजा 4 m, गुणाकारामध्ये वजा अधिक वजा गुणाकारामध्ये, आणि 4 सकून 24, 4 सकून 24. पुढे बघा, m वर्गाला m वर्ग जसाला तसं, अधिक 6 आणि वजा 4, अधिक वजा वजाबाकीमध्ये किंवा बेरजेमध्ये अधिक वजा वजा होते, पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. लक्षात घ्या, इथं वजाबाकी तर होणारच आहे, पण मोठ्या संख्येला चिन्ह अधिकचे म्हणून अधिक देऊन टाका. मग 6 m मधून 4 m गेले, 2 m राहिले, आणि वजा 24 ला वजा 24 जशाल तसं हे उत्तर आलेलं आहे बघा आपलं. जर तुमच्यापैकी कुणाला लाईव्ह क्लास करायचे असतील, NMS चे लाईव्ह क्लास, तरी सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, NMS चे लाईव्ह क्लास जॉईन नक्कीच करा तुम्ही सर्वजण. NMS चे लाईव्ह क्लास करा. या व्हिडिओला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लाईव्ह क्लास नक्कीच आमचे जॉईन करा. वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तुम्हाला लाईव्ह क्लाससाठी. विस्तार सूत्रे बघा, पुढला प्रश्न घेऊ आपण, 3 नंबरचा प्रश्न आहे आपला. काय बघू आपण 3 नंबरचा प्रश्न, विस्तार सूत्रे expansions Formulae practice set 5.1. 3 नंबरचा प्रश्न आहे बघा आपला. In bracket p plus 8 bracket close, second bracket p minus 3, p minus 3. Okay, इथे p अधिक 8 दिलंय आणि p वजा 3 दिलंय. इथे सुद्धा एक्सपांड करायचं आपल्याला, याचा सुद्धा विस्तार करायचा आहे. बघा सोडवताना काय करायचं, ह्या p ने या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं असतं, म्हणजे p गुणवले पी वजा 3. ओके, आता जसं केलं तसं आपण पी ने या पूर्ण कंसाला गुणून घ्या या पद्धतीने. अधिक 8 ने सुद्धा या पूर्ण कंसाला गुणून घ्या, अधिक 8 ने सुद्धा या पूर्ण कंसाला गुणून घ्या. एक्सपांड करण्यासाठी practice set 5.1 सोडवत आहोत आपण. पुढे या दोघांचा गुणाकार करा, म्हणजे पी ने ह्या पूर्ण कंसातल्या संख्येला गुणून घ्यायचं, अधिकच्या 8 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसातल्या संख्येला गुणून घ्यायचं. म्हणजे पी गुणवले पी, पी चा वर्ग वजा जसाला तसं पी गुणवले 3, 3 पी, अधिकच्या 8 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्या, अधिकच्या 8 गुणवले पी, अधिकचे 8 पी, गुणाकारामध्ये अधिक वजा वजा आणि 8 गुणवले 3, 8 त्रिक 24, 8 त्रिक किती 24. पुढे पीचा वर्ग वजा 3 पी अधिक 8 पी वजा 24 आलेला आहे, पीचा वर्ग जसाला तसा राहील. पुढे वजा अधिक वजा म्हणजे इथे वजा बाकी होणार आहे, मोठ्या संख्येत चिन्ह, इथे 8 पी मोठी संख्या आहे, अधिकचं चिन्ह आहे, मोठ्या संख्येला अधिक देऊन टाका. 8 पी मधून 3 पी गेले, इथे राहिले 5 पी आणि वजा 24 ला वजा 24 जसाला तसे. या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. ओके, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही NMS ला वर्ग 8वीमध्ये NMS ला बसला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही NMS ला लाईव्ह क्लासला तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे माझा, सर्वांनी व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा मला मेसेज करायचा आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण, प्रश्न क्रमांक 4 कडे. बघा, व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही लाईव्ह क्लास जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. NMS live class सर्व विषय आपण NMS चे लाईव्ह क्लासमध्ये घेत आहोत. व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता तुम्ही. पुढला क्वेश्चन आहे आपला 4 नंबरचा. बघा, 4 नंबरचा क्वेश्चन काय दिलाय बघू आपल्याला. 4 नंबरचा क्वेश्चन दिलाय बघा, in bracket 13 plus x, 13 plus x second bracket 13 minus x. Okay, 13 plus x second bracket 13 minus x. आता ह्या दोघांचं एक्सपांड करायचं आपल्याला. बघा, विस्तार करायचा आहे. ह्या 13ने ह्या पूर्ण ब्रॅकेटला गुणून घ्या, म्हणजे 13 कंसामध्ये 13 वजा एक्स, पुढे अधिक एक्सने सुद्धा ह्या पूर्ण ब्रॅकेटला गुणून घ्या, अधिक एक्स गुणवले 13 वजा एक्स, बरोबर. आता 13 गुणवले 13 169, 13 गुणवले 13 169, 13 गुणवले एक्स हे वजा जसाला तसं देऊन टाका. ओके, एक मिनिट, 169, 13 गुणिले 13 169, वजाला वजा जसाल तसे 13 गुणिले एक्स 13 एक्स, परत अधिक जसाला तसे या अधिक एक्सने 13ला गुणा 13 एक्स आले, प्लस मायनस गुणाकारात मायनस होता, एक्स गुणिले एक्स एक्सचा वर्ग आला. पुढे 169 जसाला तसे हे वजाचे 13 एक्स अधिकचे 13 एक्स कॅन्सल झाले, राहिले वजा एक्सचा वर्ग. हे उत्तर तुम्हाला भेटणार आहे 169 वजा एक्सचा वर्ग. या पद्धतीने लाईव्ह क्लास जॉईन करायचे असतील तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे बघा, सगळ्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा जेणेकरून तुम्ही लाईव्ह क्लासला जॉईन होताल. NMS live class, बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान सर्व विषय आपण त्यावरती घेणार आहोत. पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. 5 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलाय बघू. 5 नंबरचा प्रश्न आहे आणि काय दिलाय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. practice set 5.1. पुढला प्रश्न दिला बघा 5 नंबरचा, in bracket 3x plus 4y, 3x plus 4y bracket close, second bracket 3x plus 5y, 3x plus 5y bracket close. इथे सुद्धा तीच ट्रिक वापरायची, त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. या 3x ने या पूर्ण कंसाला गुणून घ्या, 3x गुणवले कंसामध्ये 3x अधिक 5y अधिक 4y ने सुद्धा अधिक 4y कंसामध्ये 3x अधिक 5y. Okay, या पद्धतीने. पुढे 3x गुणवले 3x, आता काय करायचे, 3x ने या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं, अधिकच्या 4y ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्या, म्हणजे 3x आपलं सॉरी 3x गुणवले 3x, 3 त्रिक 9 आणि x गुणवले x, x चा वर्ग, अधिकला अधिक जसाला तसे 3x गुणवले 5y, 3 5 15, 3 5 15, x गुणिले y x y. Okay, 3 5 15, x गुणिले y x Y. हे अधिक 4y ने सुद्धा 3x ला गुणा, 4 त्रिक 12, y गुणिले x x Y. पुढे अधिक अधिक गुणाकारात अधिक होतं, जसं तसं राहू द्या. 4y गुणवले 5y, 4 पंचे 20 आणि y गुणिले y, y चा वर्ग आला. पुढे 9x वर्ग जसाला तसे अधिक 15x अधिक 12x म्हणजे येईल तुम्हाला इथं 27xy अधिक 20y चा वर्ग, या पद्धतीने अधिक 20y चा वर्ग. या पद्धतीने आपल्याला सोडवायचं होतं practice set 5.1. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 6 कडे. प्रश्न क्रमांक 6 काय दिला आपल्याला बघू.
प्रश्न क्रमांक 6 काय दिलाय ते पाहणार आहोत आपण. बघा, प्रश्न क्रमांक 6 दिलाय तुमच्या पुढे. कंसामध्ये 9x वजा 5t, 9x वजा 5t कंस बंद, दुसऱ्या कंसामध्ये 9x अधिक 3t, 9x अधिक 3t. पुढे बघा, हे 9x ने ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्यायचं, 9x गुणवले 9x अधिक 3t. पुढे इथं वजा 5t ने सुद्धा या पूर्ण कंसाला गुणून घ्या, 9x अधिक 3t. पुढे 9x गुणवले 9x, 9 9 81, x गुणिले x, x चा वर्ग अधिक 9x ने ह्या 3t ला पण गुणून घ्या, 9 त्रिक 27 आणि x गुणिले t x t. पुढे वजा 5t ने या पूर्ण कंसाला गुणून घ्या, म्हणजे वजा 5t गुणिले 9x, वजाला वजा 9 5 45, x t x t, minus plus minus, multiplication मध्ये वजा अधिक वजा येतात. पुन्हा 5t गुणिले 3t, 5 गुणिले 3, 5 त्रिक 15 आणि टी गुणिले टी, टीचा वर्ग. पुढे 81 एक्स वर्ग जसाला तसे, अधिक वजा वजा होते, मोठ्या संख्येत चिन्ह इथं वजा देऊन टाका. पुन्हा 27 मधून 45 नाही जात, पण 45 मधून 27 गेले, इथं राहिले तुम्हाला ओके बघा 18 एक्स राहिले इथं, 18 एक्स टी, 18 एक्स टी वजा 15 टी वर्ग जशाला तसं हे उत्तर आलं. 81 एक्स वर्ग वजा 18 एक्स टी वजा 15 टी. पुढे बघू आपण 7 नंबरला काय दिले आपल्याला. पुढे पाहूया आपण 7 नंबरला आपल्याला काय दिले. 7 नंबरचं एक्झाम्पल दिले आपल्याला, कंसामध्ये यम अधिक 2 छेदस्थानी 3, दुसऱ्या कंसामध्ये यम वजा 7 छेदस्थानी 3. पुढे बघा यम, ह्या यमने ह्या पूर्ण कंसाला गुणायचे, म्हणजे यम कंसामध्ये यम वजा 7 छेदस्थानी 3 अधिक 2 छेदस्थानी 3 ने सुद्धा या पूर्ण कंसाला गुणून घ्या, यम वजा 7 छेदस्थानी 3. पुढे यम यम गुणिले यम, यमचा वर्ग येईल बघा तुम्हाला इथे यम गुणिले यम, यमचा वर्ग वजा यम गुणिले 7 छेदस्थानी 3 म्हणजे 7 छेदस्थानी 3 यम, या अधिक 2 छेदस्थानी 3 ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणायचं असतंय, म्हणजे अधिक 2 छेदस्थानी 3 यम प्लस मायनस मायनस गुणाकारात 3 त्रिक 9 आणि 7 दोन्ही 14. पुढे यम वर्गाला यम वर्ग जसा तसं इथे मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका. बेस सेम आहे, मायनस प्लस मायनस होईल, वजाबाकी होईल, बेस सेम आहे जसा तसं राहू द्या. यमला यम, 7 मधून 2 गेले 5 राहिले आणि वजा 14 छेदस्थानी 9 हे उत्तर तुम्हाला मिळून जाईल 7 नंबरचं. पुढं 8 नंबरचा क्वेश्चन पाहायचा आपल्याला. 8 नंबरचा क्वेश्चन आपल्याला काय दिला बघूया आपण. 8 नंबरचा क्वेश्चन आपल्याला काय दिला बघूया आपण. 8 नंबरचा क्वेश्चन दिला बघा तुम्हाला, in bracket x plus 1 upon x bracket close second bracket x minus 1 upon x. पुढे ह्या एक्सने ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्या. ह्या पूर्ण कंसाला गुणायचं म्हणजे x in bracket x minus 1 upon x plus 1 upon x, ह्या सुद्धा एक छेदस्थानी एक्सने सुद्धा या पूर्ण ब्रॅकेटला गुणायचे म्हणजे एक्स वजा एक छेदस्थानी एक्स. पुढे x into x x square minus x into 1 upon x x upon x, okay, plus 1 upon x into x x upon x plus minus minus x into x x square 1 into 1 1 square 1. पुन्हा इथे बघा minus x upon x get cancel, हे प्लसचे आणि मायनसचे कॅन्सल झाले. इथे मायनसचे एक्स छेदस्थानी एक्स अधिक एक्स छेदस्थानी एक्स कॅन्सल झाले, राहिले वजा एक छेदस्थानी एक्स स्क्वेअर म्हणजे x square minus 1 upon x square, x square वजा एक छेदस्थानी एक्स स्क्वेअर. पुढे लास्ट क्वेश्चन 9 नंबरचा काय दिला बघू आपण. लास्ट क्वेश्चन दिला आपल्याला 9 नंबरचा, म्हणजे इथंच प्रॅक्टिस सेट आपलं 5.1 संपत आहे. 9 नंबरचा क्वेश्चन आहे लास्ट, कंसामध्ये एक छेदस्थानी वाय अधिक 4 दुसऱ्या कंसामध्ये व एक छेदस्थानी वाय वजा 9. ह्या एक छेदस्थानी वायने ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्या, अधिकच्या 4ने सुद्धा ह्या पूर्ण कंसाला गुणून घ्या. म्हणजे एक छेदस्थानी वाय कंसामध्ये एक छेदस्थानी वाय वजा 9, दुसरीकडे अधिक 4ने सुद्धा ह्या कंसाला गुणून घ्यायचं आहे आपल्याला, गुणून घ्या. पुढं एक छेदस्थानी वाय गुणवले एक छेदस्थानी वाय, एक छेदस्थानी वायचा वर्ग वजा एक छेदस्थानी वाय गुणिले 9, 9 छेदस्थानी वाय अधिक 4 गुणिले एक छेदस्थानी वाय, 4 छेदस्थानी वाय प्लस मायनस मायनस गुणाकारात आणि 9 चौक किंवा 4 नवे 36. पुढे एक छेदस्थानी वायचा वर्ग जसा तसं मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, बेस सेम आहे, वजा अधिक वजा बाकी होईल, वजा बाकीमध्ये पाया समान आहे, एकदाच घ्या. 9 मधून 4 गेले 5 राहिले आणि वजा 36 ला वजा 36 जशाला तसे. या पद्धतीने आपला प्रॅक्टिस सेट इथे संपलेला आहे.